तिथंच दाबलेला आणि कब्जा घेतलेला आहे बाला रफिकनं. किल्ली तोडून निघण्यात महशूर असलेला चौधरी, किल्ली तोडून निघून जाण्यात कुशल असलेला चौधरी. थिब्बी हुकलेले थिब्बी, एक लंगी मारली बाला रफिकने, एक लंगी घातलेली आहे आणि समट केलेली आता चौधरीनं, समटून बसलेला आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. मनामनामध्ये प्रत्येकाच्या कुस्ती भिनलेली आहे. माझ्या बी घरात असले तयार करणार म्हणा लागल्यात, बघूया आता काय करतात ते. काय त्याच्या मांड्या, काय पोराच्या मांड्या त्या, आणि आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या, कशाला जगावं माणसानं. आणि हिस्सा मारण्याचा प्रयत्न बाला रफिकचा. झोळी बांधली, झोळी
एक नंबर.
आणि कुस्तीमध्ये बाला रफिक झोळीवरती विजयी. झोळी डावावर बाला रफिक विजयी.
बरोबर आहे. आता बी नाही म्हणतोय. हा, नाही म्हणतोय आता पण.